जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आपली सह्याद्रीतली भटकंती आजपासून आपण सुरू करतोय आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यात सुंदर आणि निसर्गसंपन्न तालुक्यामध्ये. ज्या तालुक्याचं नाव घेतलं जातं ना तो म्हणजेच शिवजन्मभूमी जुन्नर तालुका. याच तालुक्यामधला नाणेघाटाचा पहारेकरी म्हणून ज्या किल्ल्याची ओळख आहे ना असा चावंड किल्ला पाहण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जातोय. या परिसरामध्ये सध्या पाऊस प्रचंड चालू आहे आणि याच पावसाचा आनंद घेत आपण जाणार आहोत चावंड किल्ल्याची सुंदर अशी सफर करण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील चावंड किल्ला कसा आहे ना ते पाहूयात.
जुन्नर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानं पावन झालेलं एक नितांत सुंदर गाव. इथला निसर्ग अक्षरशः डोळ्यात साठवून ठेवावा इतका अप्रतिम. कायम निसर्गानं बहरलेल्या घाटवाटा, डोंगर माथ्यावरून कोसळणारे असंख्य सुंदर धबधबे, उंच डोंगराच्या कुशीत कातळात कोरलेल्या जगप्रसिद्ध लेणी आणि मराठ्यांचा गौरवशाली इतिहास जपणारे असंख्य बळकट किल्ले ही या तालुक्याला लाभलेली सर्वात मोठी देणगी. शिवप्रभूंना वंदन करून आम्ही चावंड किल्ल्याकडे निघालो.
जुन्नर शहरातून ज्या मार्गाने आपण नाणेघाट आणि जीवधन किल्ल्याकडे जातो ना, हा तो मार्ग आहे जिथून आपण सरळ गेल्यानंतर नाणेघाट, जीवधन किल्ला आणि बरीचशी पर्यटन स्थळे आहेत जी आपल्याला पाहता येतील. आणि बरोबर त्या रस्त्याच्या बाजूलाच आपल्याला या बाजूला एक कमान पाहायला मिळते ज्यावरती लिहिलंय किल्ले चावंड म्हणजेच प्रसन्नगड किल्ला. तर या कमानीतून आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचता येतं. तुम्ही बघू शकता ही जी गाडी येते हा जुन्नरवरून येणारा मार्ग आहे, ज्या मार्गाने आपल्याला नाणेघाटाकडे न जाता या कमानीमधून पुढे गेल्यानंतर पुढे चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचता येतं. तर इथून अंदाजे 1-2 मिनिटांमध्येच आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचू आणि त्यानंतर मग आपला जो काही ट्रेक आहे तो आपण सुरू करणार आहोत.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेला चावंड किल्ला पुण्यापासून 110 किलोमीटर तर मुंबई शहरापासून 170 किलोमीटर अंतरावरती आहे. शिवप्रभूंची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यापासून चावंड किल्ला अवघ्या 17 किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्याला वेगवेगळ्या कालखंडांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जात असे. या किल्ल्याचे परंपरागत नाव चावंड किल्ला. यादव कालखंडात चामुंडगिरी, बहमनी साम्राज्यातील नाव चुंडगड किंवा चावंड, निजामशाही चोंड, तर शिवकाळात या किल्ल्याला प्रसन्नगड या नावाने ओळखले जात असे. समुद्रसपाटीपासून साधारणतः 3399 फूट उंचीवर असलेला हा किल्ला कुकडी नदीच्या उगमापासून जवळ आहे. सातवाहन कालखंडात नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी तयार केलेल्या महत्त्वाच्या किल्ल्यांमध्ये चावंड या किल्ल्याचा देखील समावेश आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशी गाडी लावून आता आपण आपला ट्रेक चालू करतोय. इकडं मागच्या बाजूला किल्ला आहे. हडसर किल्ल्यापेक्षा या किल्ल्याची उंची थोडीशी जास्त वाटते आणि इथं बोर्ड सुद्धा लावलाय, थोडासा पुसट झालाय. पण या डांबरी रोडनं न जाता कच्च्या रस्त्यानं आपल्याला पुढे जायचंय आणि त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला शिडींचा मार्ग सुद्धा दिसतोय. पूर्ण खडक आहे, त्यामुळे मजा येणार थोडीशी trekking ला. फक्त बघूयात आता पाऊस कधी येतोय ते. बऱ्याच दिवसानंतर ट्रेक करतोय, जवळपास 3 महिन्यानंतर आपण trekking साठी आलोय, त्यामुळे कदाचित दमछाक होऊ शकते. खरं तर पावसाळ्यामुळे इकडं अशी सगळी हिरवळ पाहायला मिळते आणि आपल्याला जायचंय मागे.
चावंड उर्फ प्रसन्नगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे इसवी सन 1485 मध्ये निजामशाहीची स्थापना करणाऱ्या मलिक अहमदला पुणे प्रांतातील जे किल्ले मिळाले होते त्यातीलच एक नाव म्हणजे किल्ले चावंड. बहमनी साम्राज्याचे जे तुकडे झाले त्यामध्ये त्याला उत्तर कोकण आणि पुणे प्रांत मिळाले. नंतरच्या कालखंडात निजामशाहीचा आदिलशाही आणि मुघलांपासून बचाव करण्यासाठी शहाजीराजांनी जो तह केला होता त्यानुसार चावंड किल्ला मोगलांना मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये मराठ्यांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनीच या किल्ल्याला प्रसन्नगड हे नाव ठेवले होते.
किल्ल्यावरती जाताना असा पायऱ्यांचा मार्ग आहे, बघू शकता.
पायऱ्यांचा मार्ग तर सुंदर आहे, पण सारख्या सारख्या पायऱ्या चढून आहे ना पाय दुखायला लागतात. आणि या किल्ल्याच्या आजूबाजूचा निसर्ग म्हणचाल ना जबरदस्त आहे. मागे पाणी दिसतंय आणि दूरवर आपल्याला सुंदर अशा डोंगर रांगा, आणि आपल्याला जायचंय इथे किल्ल्यावरती. दम लागला.
स्वातंत्र्यपूर्व कालखंडात जेव्हा हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला त्यावेळी इंग्रजांनी तोफांचा मारा आणि सुरुंग लावून या किल्ल्याच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्या.
आपण आता कड्यापर्यंत पोहोचलोय आणि इथून पुढची चढाई थोडीशी अवघड आहे. बघू शकता बाजूने असं सेफ्टीसाठी लोखंडी रोलिंग बसवलंय, रेलिंग का रोलिंग काहीतरी म्हणतात ते. आणि आता इथून पूर्ण असं खडकावरती जायचंय. पायऱ्या आहेत पण लहान मोठ्या आकाराच्या आहेत. एका बाजूला सेफ्टीसाठी बसवले, त्यामुळे इथून पडण्याचा धोका कमी आहे, पण चालताना मात्र जपून जावं लागणार आहे. पायऱ्या फार लहान आहेत इथल्या.
साधारणतः एक तासाचा खडतर ट्रेक करून आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ येऊन पोहोचलो. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार अतिशय भक्कम असून या प्रवेशद्वाराचे बहुतांशी बांधकाम आजही व्यवस्थित पाहायला मिळते.
साधारणतः एक तासाच्या ट्रेक नंतर आपण किल्ल्यावरती येऊन पोहोचलोय आणि फक्त आपणच नाही तर आपल्यासोबत पाऊस सुद्धा किल्ल्यावरती येऊन पोहोचलाय. हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार फार सुंदर आहे. या बाजूचा अखंड खडक आपल्याला दिसतोय. खडकाच्या वरती दगडी बांधकाम केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतर किल्ल्यांप्रमाणे या दरवाजाची रचना सुद्धा आपल्याला पूर्ण असा गोमुख पद्धतीची युटर्न पाहायला मिळते. वरती श्री गणेशाची मूर्ती सुद्धा आहे आणि आपण जिथून आलोय तो मार्ग इकडे बघू शकता, आता सगळं पाणी खाली वाहत चाललंय, इथं दिसत असेल, बघू शकता. असे लहान मोठे धबधबेच आपल्याला जणू पायऱ्यांवरून ओघळताना पाहायला मिळतात. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार फारच सुंदर आणि भक्कम प्रवेशद्वार आहे. हा पाहू शकता काळू धबधबा किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय, कारण आत्ताच पाऊस चालू झालाय आणि आता किल्ल्यावरचं सगळं पाणी पायऱ्यांवरून ओघळतंय आणि इथं पाणी जायला जी व्यवस्था आहे तिथे असा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय, बघू शकता.
मुख्य प्रवेशद्वारातून वरती येताच काही अंतरावर एका शिवकालीन तोफेचे अवशेष पाहायला मिळाले. अशा शेकडो तोफा पूर्वी या किल्ल्यावर अस्तित्वात असतील. सध्या मात्र ही एकच तोफ किल्ल्यावर नजरेस पडते.
तर या ठिकाणी आपल्याला जुनं दगडी भांड पाहायला मिळाले, बघू शकता. इथे बघू शकता पूर्णतः दगडाचं असं गोलाकार भांड आहे. पूर्वीच्या काळी घोड्यांना वगैरे पाणी पिण्यासाठी अशा प्रकारची दगडी भांडी वापरली जायची. बऱ्याच किल्ल्यांवरती आपल्याला अशी भांडी पाहायला मिळतील. म्हणजे इथूनच जवळ हडसर किल्ल्यावरती सुद्धा असंच दगडी भांडं आपल्याला पाहायला मिळतं. किंवा अगदी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या किल्ल्यावरती झाला, श्रीमान रायगड किल्ला, रायगडाच्या नगारखान्याच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा असंच एक दगडी भांडं आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथून या चिखलातून वाट काढत काढत आपण आता या बाजूला जाऊयात. बोर्ड लावलाय राजसदर. गवत इतकं जास्त वाढलंय, फार जपून इथून जावं लागतंय. कुठे आहे रे? इकडे आहे? या बाजूला राजसदर लिहिलंय, पण सदरेचं जे काही बांधकाम आहे ते असं उद्ध्वस्त दिसतंय. ढासळलेले दगड वगैरे बघू शकता. बघू शकता इथं सुद्धा असंच एक दगडी भांड आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यात पाणी साठलंय पावसाचं. ऐका, चिखलातून वाट काढत काढत आपल्याला पुढे जायचंय. किती स्वच्छ पाणी आहे, इतकं स्वच्छ की आजूबाजूला जे गवत आहे ना, त्या गवताचं सुद्धा प्रतिबिंब आपल्याला त्या पाण्यात दिसतंय. खूपच भारी. पावसाळा चालू असल्यामुळे जे वरती पावसाचं पाणी साठलंय ते सगळं असं ओघळत या टाक्यामध्ये येऊन पडत आहे. त्यामुळे पाण्याचे जे झरे आहेत ना, त्या झऱ्यांचा आवाज सुद्धा आपल्याला अगदी स्पष्ट ऐकू येतोय.
चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्यामुळे तसेच किल्ल्यावर पाण्याची 7 टाकी एकाच जागेवर असल्याने तो सप्तमातृकांशी संबंधित असल्याचे सांगितले जाते. या सप्तमातृका म्हणजेच ब्राह्मी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. या सर्वांमध्ये चामुंडा श्रेष्ठ मानली जाते. किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावर चामुंडा अर्थात चावंडा देवीचे मंदिर देखील पाहायला मिळते.
तर बघू शकता किल्ल्याच्या वरच्या टोकावर आम्हाला एक मंदिर दिसलंय. हे मंदिर आहे गडदेवतेचं, म्हणजेच चावंडा देवी. बघू शकता हे नव्यानं बांधलेलं मंदिर आहे. जुनं मंदिर इथं असेल पण ते पडझड झालेल्या अवस्थेत असेल. त्याचा अवशेष दिसतंयच आपल्याला. आजूबाजूचे दगड बघू शकता, जुन्या काळातले आहेत. समोर दीपमाळ सुद्धा आहे आणि हे बघू शकता जुन्या काळातली दीपमाळ आपल्याला इथे दिसते. इथे नंदी महादेवाची लहानशी मूर्ती. किल्ल्यावरती असलेलं हे चावंडा देवीचं मंदिर आणि या मंदिराच्या आजूबाजूला घनदाट झाडं झुडपं दिसत आहेत, बघू शकता. किल्ल्यावरून खाली उतरूयात. पाऊस होऊन गेलाय, त्यामुळे वाटा आहे ना एकदम अशा निसरड्या झाल्यात. इथून वरती जाणं सोपं होतं, पण तिथून उतरताना अवघड आहे, कारण आहे ना पावला पावलाला पायसा टाकतायत असे खाली. कसलं वारं सुटलं, आई शपथ. हा पाऊस नाही, फॉग आलाय नुसता. हे असं काम आहे पावसाळ्यामध्ये. तुम्ही बघितलं ना, सुपला शॉट बसला. लागलं नाही ना रे? लागलं तर नाही, कारण इथं चिखल आहे, चिखलावरती काय लागणार नाही. पण कपडे आणि बॅग चिखलानं मात्र पूर्ण बघू शकता तुम्ही, चिखलात पूर्ण भरली. बॅग मुळे वाचलाय.
हात धुवून घे, पुढं दगडावरती पाणी असेल. इथं नको, इथं नको, हळू, नाही तर इथं पण सोपला शॉट बसेल. ए हळू ये, परत पाय घसरला एकदम हळू. दगडांवरती शेवाळ आहे आणि त्याच्या आजूबाजूला चिखल आहे, कुठं पण पाय टाका, घसरून पडला की सुपला शॉट. इथं पाण्यात. तर प्रदीप, आजच्या घटनेवरून तू काय सांगशील पब्लिकला, काय काळजी घ्यायला पाहिजे?
चालताना व्यवस्थित काळजी घ्यायची पावसात, गडावरती जाताना कधी पण, कारण की सपला शॉट बसू शकतो.
नाहीतर सुपला शॉट.